अहिल्यानगरच्या कर्जतमध्ये सलग दुसऱ्या दिवशी जोरदार पाऊस आलेला आहे. पावसामुळे शहरातील मुख्य रस्त्याला अक्षरशः नदीचं स्वरूप आलेलं होतं. ही दृश्य आपण बघतोय. पाऊस आणि वादळामुळे फळबागांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालंय. खरीपाच्या पेरण्या सुद्धा त्यामुळे आता खोळंबलेल्या आहेत.
नगर जिल्ह्यातील कर्जत शहरामध्ये आपण आहोत. आपण जर पाहिलं तर मागील काही दिवसांपासून अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये जोरदार अवकाळी आणि वादळी पाऊस पडत आहे आणि या पावसामुळे खऱ्या अर्थानं सर्वांची दानादान उडवली आहे. आपण कर्जत शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आहोत. आपण जर माझ्या पाठीमागं पाहिलं तर कर्जत शहरातील हा मेन रोड आहे आणि मेन रोडवर या ठिकाणी पूर्ण पाणी आहे. हा पूर्ण रस्त्याला, या रस्त्याला नदीचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे आणि कर्जत शहर जलमय झालेलं आहे. तसं जर पाहिलं तर या अवकाळी पावसाने सर्वांचीच दानादान उडवलेली आपल्याला पाहावयास मिळते. शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं आहे. फळबागा या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. केळीच्या बागा असतील, डाळिंबाच्या बागा असतील, कांदा असेल, अशा पद्धतीने सर्व मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाल्याचं पाहावयास मिळतं. कर्जत शहरातील हा मुख्य चौक आहे छत्रपती शिवाजी महाराज. या चौकामध्ये पूर्ण हा रस्ता पाण्याखाली गेलेला आहे आणि आपण जर पाहिलं तर या पावसाने नागरिकांची, शेतकऱ्यांची दानादान उडाली असून आता खरीप पेरण्या देखील यामुळं लांबणीवर पडण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. केरळमध्ये मान्सून दाखल झालेला आहे. 2 दिवसात तो महाराष्ट्रात येणार आहे. त्यामुळे आता सर्व शेतकरी बळीराजा काळजीत पडल्याचं आपल्याला पाहावयास मिळतं. पुढारी चॅनलसाठी गणेश जेवरे, अहिल्यानगर.